पालेभाज्या म्हणलं तर खरं तर लहान मुलं पालेभाज्यापासून हे लांबच पळतात, पण आता अजिबात पळणार नाही, त्याने उलट आवडीने खातील आणि मागून मागून खातील. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण मस्त पालक पुरी आणि Palak paratha बनवणार आहोत. खूपच सोपं असेल आणि चविष्ट असेल आणि हेल्दी तर खूपच हेल्दी असेल. तर बघू शकता ह्या ठिकाणी एक कवळा जुडी मी पालक घेतलेली आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या आणि लसूण 2-3 पाकळ्या आणि जिरे अर्धा चमचा. आता ही मिक्सरला छान बारीक ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट एखाद्या मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. ग्रीन मस्त हे जी पेस्ट तयार झालेली आहे. आता मीठ ह्या पेस्टपेक्षा जरा जास्तच मीठ घालायचं आहे, कारण आपण ह्यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा घालणार आहोत, त्यानुसार मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे तीळ घातलेले आहे. तिळाने बघा मस्त चव येते, दिसायलासुद्धा मस्त लागतं आणि हेल्दीच्या दृष्टिकोनाने हे तीळ चांगलंच आहे. जसं की तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, जे की आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतं. त्यानंतर बघा आता ह्या पेस्टमध्ये थोडं थोडं करत गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. हवं असेल तर ह्या पेस्टमध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि धने जिरे पूडसुद्धा घालू शकता. फक्त धन्याची पूड घातली तरी चालते, कारण जिरं ऑलरेडी घातलेलं असतं. आता ह्या पेस्टमध्ये जेवढं पीठ मावेल तेवढंच पीठ थोडं थोडं घेत मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी पाऊण वाटीच एवढं पीठ लागलेलं आहे. तर वाटीचं प्रमाण लहान मोठे किंवा जे पालक आहे ते जास्त कमी त्यानुसार पीठ लागतं. तर मस्त इथं आपला गोळा तयार झालेला आहे. आता एक 5 मिनिटासाठी आपण झाकून बाजूला ठेवूयात. तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम करूया. तर मस्त तेलसुद्धा गरम इथं झालेलं आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत, पीठ छान मुरलेलं आहे. तेलाचा हात लावून हे पीठ आणखीन एकदा एकजीव करून घेऊया. बघा हे पीठ कसं मळायला आहे, तर जे पुरीचं पीठ असतं त्याच प्रमाणाने घटला मळून घेतलेलं आहे. जे चपाती किंवा पोळीसाठी आपण पीठ मिळतो ते थोडंसं सैल असतं, त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे पुरीच्या पिठाप्रमाणाने. आता ह्याचे 2 गोळे तयार केलेले आहोत. एक गोळा आपण बाजूला ठेवूया, त्याचे आपण मस्त पराठे तयार करूया. आता ह्या एका गोळ्याचे आपण मस्त पुऱ्या तयार करून घेऊया. लांब असे सुरळी करून त्याचे एकसारखेले असं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून पुऱ्या हे एकसारखेल्या आपल्या तयार होतील. त्यामुळे हा पदार्थ खूप हेल्दी होतो, पौष्टिक होतो, कारण ह्यामध्ये तीळ आहे. तीळ हे कॅल्शियम भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं तिळात, आणि हिरवी मिरची आहे, लसूण आहे आणि जिरं आहे. तर मस्त हे हेल्दीच पदार्थ होणार आहे आणि शिवाय चविष्ट लागतं. लहान मुलं अगदी आवडीने खातील.
तर पहा, आपण खाली तेल लावूनच हे पुरी आपण लाटतोय. पाणीपुरीच्या पुरीपेक्षा मोठी पुरी बनवायची आहे. तर छान आपले लिंबा एवढे हे आपण गोळे तयार करून घेतलं होतं एकसारखे. आता त्याची अशी मध्यम जाडसर या पद्धतीने आपण पुऱ्या सर्व काय करून घेऊयात. हे एवढा छान याचा कलर आलेला आहे, बनवल्यानंतर तर खूपच कलरफुल पराठा आणि पुरी दिसत आहे. त्या कलरला बघूनच खाण्याची इच्छा प्रत्येकाचीच होईल असं मस्त कलर आलेला आहे. आणि शिवाय हेल्दी तर आहेच पदार्थ हा. तर आपल्या चॅनेलवरती असे अनेक रेसिपी आहेत, हेल्दी आहे, सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. हवं असेल तर आपलं चॅनेल चेक करून तुम्ही बघू शकता किंवा आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येतील, तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप माझे व्हिडिओ येतील. तर बघू शकता या ठिकाणी जास्त कडक तेल गरम करायचं नाही, मध्यम तेल गरम करायचं आहे. आणि महत्त्वाची एक टीप फॉलो करा, पुरी तळताना गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, मध्यमपेक्षा थोडासा मोठा ठेवायचा आहे, कारण आपण ह्यामध्ये कच्चाच पालक घातलेला आहोत, तो पालक शिजला गेला पाहिजे. त्यामुळं मध्यम आचेवरती मध्यमपेक्षा थोडासा मोठा आच करून तुम्ही ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे चवीला छान लागतात आणि ते कलरसुद्धा छान येतो. तर पुरी तळण्याची अजिबात घाई करू नका, छान असं छान कलर येईपर्यंत तळली गेली पाहिजे परफेक्ट. आता सेम पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा पुऱ्या तळून घेऊयात. तर ही रेसिपी कशी वाटते तसंच मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. तर हा पराठा सकाळी लहान मुलाला शाळेत जायच्या आधी तुम्ही नाश्ता म्हणून देऊ शकता किंवा मधल्या वेळेस जेवणाच्या वेळेससुद्धा देऊ शकता किंवा संध्याकाळच्या डिनरच्या वेळेससुद्धा देऊ शकता. हेल्दी पदार्थ आहे. तर बाकीचे सुद्धा आपण पुऱ्या याच पद्धतीने तळून घेणार आहोत. बघू शकता मस्त पुऱ्या इथं तळून झालेले आहेत. तर बघा मस्त गरमागरम पुऱ्या इथं तयार आहेत, छान दिसतात कलरला. तर आता आपण पराठा बनवायला घेऊयात. तर बघा ह्याच्या दोन भाग करून घेऊया. दोन मोठे असे पराठे मी बनवणार आहे. पराठासुद्धा खूप चविष्ट लागतो. जे आपण पालकचा पराठा चिरून डायरेक्ट चिरून पिठामध्ये घालतो त्या पराठ्यापेक्षा हा पराठा चविष्ट लागतं, मस्त लागतं. आणि लाटलं तर इझिली लाटलं जातं, मस्त गोल इझिली लाटलं जातं, कुठेही न चिरता. तर खाली पीठ लावून इथं पिठाच्या साहाय्याने पराठे लाटून घेऊया.
मध्यम जाडीचा असा मस्त पराठा आपण लाटतोय बघा. तर दुसरासुद्धा याच पद्धतीने आपण पराठा लाटून घेतलेला आहोत, बघू शकता. एक साईडला तवा गरम करायला ठेवला होता, तवा गरम झालेला आहे. ह्याच्यावर तेल तूप तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. आता हा पराठा सुद्धा मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे, जसं मी पुरीला सांगितलं होतं त्याप्रमाणे, कारण ह्यामध्ये आपण कच्चा पालक घातल्यामुळं मध्यम आचेवरतीच हा पराठा मस्त खरपूस असं भाजून घ्यायचा आहे, छान कलर येईपर्यंत. तर भाजायची घाई करायचं नाही. तर दोन्ही बाजूनी छान मस्त असं खरपूस भाजून आपण दोन्ही पराठे भाजून घेणार आहोत. तर कलर मस्त आलेला आहे. तर व्हिडिओ कसं वाटतंय आणखीन एकदा सांगते, कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्याने माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला पाहता येतील. तर फायनली बघू शकता आपले पालक पुरी आणि पराठा तयार आहेत, अगदी सॉफ्ट झालेले आहेत, मस्त चविष्ट झालेले आहेत. Thank you.